शेतकऱ्याचा पुत्र शेतकऱ्याचा मुलगा माझी बाजू लगून ठेवतात मागचे बोल बडबड करू देण्या करत तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होत ते सुद्धा कालच त्याला नाही लग्न काल बी होऊ ज्यावेळेस सांगत होते तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातला काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही आंदोलन कोणत्या वळणावर नाहीये नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायला येत तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका नाही आहे तुमच्या गोंधळामुळे तुम्ही ऐकलं नाही कारण आम्ही काल ते बघितलं बघित भाऊ सांगत होते मिळत लागत नव्हता काय कारण तुम्ही होता एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती काय शब्द केले त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत त्याचे किती अर्थ होते आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं हे जिंकायचं कस कारण मूळ गाभा आंदोलन असतो कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलन असतो आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस जा त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका प्रती उदाहरण म्हणून सांगतो याला जोडू नका इकडे तिकडे मुंबईत आम्ही लाखाने गेलो पोरस शांत ऐकत होते काय विषय पुढं काय करायचं का ठरलंय आता काय करायचं का ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार नंतरच्या वेळेत ते कुकड जात होते त्यांनाच तुम्ही पण बघितलं यामुळे आंदोलनाचा मेन आभा आंदोलन असत हे कोणी विसरू नसता नेतृत्वाचा काही उपयोग नाही त्याची तळमळ त्यांनी केलेले कष्ट व्हायला आपण जे दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही पर्यंत आला ते साध्य झालं पाहिजे त्याच्यासाठी व्यवस्थित चित ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येते माहिती काय काय बऱ्याचशा लोकांना काल मला बोलले नवले साहेब बोलले पुतकर साहेबी बोलले आम्हाला जे वाटत होत ना कशी दिशा ठरवायची बाबा भाऊ तुम्ही पाचशे किलोमीटर इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आलं तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं काळात तरी शांतता संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचा विषय असा आहे मी शेतकरी म्हणून इथं आलो हो मला चालता आणखी मी काल ते सहा वाजता बघित डाव टाकला म्हणलं आपण घरात नाही होतो सांगतो मी तुक्कर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी वयात करून दिवतोय सात वाजता मी पहिला फोंटोची ओला केला असं निघतोय म्हणून कारण ते दम निघत नव्हता कारण त्याच्यातून ना। आम्ही आलो आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे टाकलेलं सरकारचं षडयंत्रण डावा कसा मोडायचा किंवा फरि डावा नच मोडावा लागत तरच आपण यशस्वी होऊ आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो ना। आम आज मुंबईचं ठरलेलं होत नाही बैठक ठरली का काय त्याचा नियम नाही कारण आंदोलन वेगळी वेगळी पद्धत असते आमचं कसं करायचं तुमचं शेतकऱ्याचं कसा करायचं तुम्ही उभी आहेत त्याच्यात काढतो तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खूप केलं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं त्याचं ज्ञान तुम्हाला आहे त्याच्यामुळं मी काय उद तुम्हाला सगळे देत बसायला देऊ शकत नाही मी सांगायचं जा नका जो शेतकऱ्याच्या आंदोलनातला ठप्पा मला माहीत नाही मी तो शिकतोय मी मागा सांगितलं की दोन तारखेला बैठक लावली त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं यंत्रवलीला रद्द करून टाकेल म्हणून दोन शेतकऱ्यात गट दिसतात कामाने त्याला काय अर्थ आहे मला त्याचं शेतकऱ्यासाठी बंद कर का मी असं नाही बोलली तुम्हाला खरं सांगतो काय दोन मिनिटा पेशा असं बोलणार नाही मी लावली होती सगळे अभ्यास तज्ञ संघटनेचे सगळे संस्था संस्थापन अध्यक्ष बोलवले होते लढायचं आणि मी इमदारी लढतो अभ्यासात जा आपला पत्ता नाही काय करत त्याला काय पण आपण नीट करतो आपल्या आपल्याशिवाय आपला यांना कथाक घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होत नाही तर न्याय नाही नाही काय नाही असंच या असेच जा असे स्वरूपाचे त्यामुळं यांच्याकडून समजून घेऊन एक बाजू यांच्याकडे दुसरी ग्राउंड लेवल आपण सांभाळू असं ते होतं कालचा विषय खूप वाईट वाटला कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते आपण शंभर टक्के साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो बाकीचा काही उद्देश नाही द्या तिकडे काय द्या आम्ही म्हणलं सांगतो चिखोला चांगला नाही त्याला आहेत मला खायचंच ना पण आता ते मुंबई फिरल्याचं काय मी सांगत नाही ते मला आता बोलता म्हणले तुम्ही चला मुंबई मध्ये आपण मस्त त्यांना तिकडे त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला तिकडे त्यांच्या पायामुळे का डिझेल लागत नाही का राखेल लागत आहे त्यांना का काही टाकायला पैसे नाही सगळं आमचं जवळ हमले ती मी आता बोलतो सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही मी वितुष्टांना पोरगा नाही जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं युवा पण आता आम्ही पण नाही सांग चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा टाकतेनं जाऊन जा राज्यातल्या दे शेतकऱ्यांना न्याय मिळायची जी पहिली वेळी जी पहिलीच बघितलं सगळ्या शेतकरी संघटनेचं पात्र एखाद्या न्याय मिळाला काही वेळ लागेल काही लागेल कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना तिथं आपण तिथं त्यांची कारण हे पाहिजे तेवढे पुढे जायला पुढं शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना हे बघतो आपल्या ते मान पानाच्या फोटोच्या मीडियात मिस पाहिजे तेव्हा कस का बॉल मला बोलायला दिलं नाही माहीतच माझ्या टायमाला दोन कसका पडला पडत तिकडे डोंगर बोलून कसेन करत आपल्यात नाही थोडी एक, हो एक जण करते ना बर दे जण मोकळं व्हायचं पदार शेतकऱ्याच्या पडत एवढं स्वप्न बघायचं आपण ते मानपानापासून तर सगळ्यांनी लांब जा मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटित खरं त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपान सोडून त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवरती सगळे उभा राहिले नक्की आम्ही धन्यवाद मनोज दादा त्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याच्या या याप्रणीला निश्चितपणे आम्हाला यशस्वी झाली शिवाय राहणार नाही अशी अपेक्षा आणि मनसे एकदा सर्वांचे आभार मानतो यानंतर よくわかんないよくわななな